नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील मोदींच्या या फेल सभेचा व्हिडिओ आता संपूर्ण व्हायरल होत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये एकच खळबळ उडाली होती. नांदेडमध्ये झालेल्या या सभेमध्ये मोदी येणार म्हणून प्रचंड खुर्च्यांचा जमाजमा करण्यात आला होता व भला मोठा मंडप देखील या ठिकाणी उभारण्यात आला होता. मात्र मोदी आले, परंतु लोकांनी या सभेकडे चक्क पाठ फिरवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. भला मोठा मंडप उभारून देखील जनतेने मंडपात खुर्च्यावर बसणं पसंत केलं नाही व समोर मोदींचं भाषण चालू आणि हजारो खुर्च्या या रिकाम्याच होत्या. त्यामुळे आता महाराष्ट्रभर एकच चर्चा फिरू लागली आहेत की मोदींची हवा संपली आहेत का, अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात फिरू लागली आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.